हाय, हॅलो, नमस्कार, जय सद्गुरू. कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहिलं पाहिजे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत खानदेशी पद्धतीची खिचडी. 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या, 2 मोठे कांदे घ्यायचे चिरून, त्याच्यानंतर टोमॅटो घ्यायचा एक चिरून, कोथिंबीर घ्यायची, सुकं खोबरं घ्यायचं 1 चमचा, त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे, मोठी 1.5 वाटी तांदूळ घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी तुरीची डाळ घ्यायची, तेल, त्याच्यानंतर हळद घ्यायची आपल्याला, तिखट, मोहरी, जिरं, धने पावडर, जिरा पावडर आणि हा गरम मसाला आणि पाणी गरम करायला ठेवून द्यायचं. लसूण पाकळ्या घ्यायच्या, त्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये टाकायच्या आणि त्याच्यामध्ये सुकं खोबरं हे चांगलं ठेचून घ्यायचं. हे छान बारीक करून घ्यायचं खलबत्त्यामध्ये. कुकर ठेवायचा गॅसवर, त्यामध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे चांगले त्यामध्ये तळून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जो कांदा चिरला आहे तो टाकायचा. कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा. कांदा चांगला शिजला की तर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा. 2 चमचे तिखट टाकायचं, अर्धा चमचा आपण हळद टाकायचं, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व एकत्र करायचं. त्यानंतर आपण जे खोबरं आणि लसूणचं जे आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं होतं ते टाकायचं. ते चांगलं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं. तांदूळ आणि डाळ धुवून घ्यायची आणि ते यामध्ये टाकायचं.
तांदूळ डाळ हे आधी का टाकलं तर त्याच्यासाठी एक रिझन आहे, तर डाळीचा जो उग्रपणा असतो तो निघून जावा म्हणून ती आधी टाकून त्याला चांगली त्यामध्ये एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरीचा पण स्वाद चांगला उतरतो. आणि मग नंतर गरम पाणी टाकायची. गरम पाणी चांगलं कडक गरम करायचं आणि चांगली उकळ फुटू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार, कोथिंबीर टाकायची वरून आणि चांगल्या 3 शिट्या करून घ्यायच्या. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.